वाकवली येथे वीज पडून गोठा जळून खाक, शेतकऱ्याचे सुमारे तीन लाखाचे नुकसान. दापोली तालुक्यातील वाकवली येथील गोठ्यात वीज पडल्याने गोठा जळून खाक झाला आहे. सुदैवाने यातील पाच गुरांना वाचवण्यात यश आले आहे. सदरची घटना वीस मे रोजी दुपारी चार वाजून पंधरा मिनिटांनी घडलेली आहे. यात शेती उपयोगी वस्तू व जनावरांचा चारा जळून खाक झाला. यात शेतकऱ्याचे सुमारे दोन लाख सत्याहत्तर हजार सातशे पन्नास लाखांचे नुकसान झाले आहे. आज दुपारी झालेल्या तालुक्यात वादळ वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. जोरदार विजेच्या कडकडाटासह जोरदार पावसाला सुरुवात झाली. वाकवली येथील शेतकरी शरद विठोबा जंगम यांचे वाकवली येथील गोठ्यावर वीज पडल्याने गोठा जळून खाक झाला, ज्यात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. गोठा जळाल्याची माहिती शेतकऱ्यांनी तहसीलदार कार्यालयात दिली आहे. तलाठी, पोलीस पाटील सुहासिनी भुतकर, राजेंद्र तांबे उपसरपंच वाकवली, विनोद जाधव तंटामुक्ती अध्यक्ष, प्रकाश जाधव, सूर्यकांत जाधव या पंचासह घटनास्थळी पोहोचले. पंचनामा केला असता त्यात शेतकऱ्याचे चिरकाम, लाकडे, कौलारू कोणे, वासे, लाकडी दरवाजे, रीप, कोण वासे, कौले, पेंढा, भाले, सुका गवत, लाकडी नांगर आदी शेती साहित्य असे एकूण दोन लाख सत्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपयांचे साहित्य जळून खाक झाले. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. पत्रकार सुदेश सुरेश तांबे, vidya news Dapoli.